आता सविस्तर बातम्या. भाजपाने आपल्या लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. या यादीत महाराष्ट्रातील 16 उमेदवारांची नावे प्रामुख्याने घोषित करण्यात आली. त्यामध्ये 14 विद्यमान खासदारांना उमेदवारी देण्यात आली असून चंद्रपूर, वणी, आर्णी लोकसभा क्षेत्रातून विद्यमान खासदार हंसराज अहिर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. याबाबत आमच्या Search TV प्रतिनिधीने अहिर यांच्याशी बातचीत केली असता ते सिंचन, रोजगार, उद्योग या मुद्द्यांवरही निवडणूक लढवणार असून लोक आमच्या पाठीशी असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. दरम्यान यावेळी ते काय बोलले ते सविस्तर ऐकूया.
भाजपाने आपली पहिली यादी जाहीर केली असून महाराष्ट्रातील यात 16 नावांचा प्रामुख्याने उल्लेख आहे. चंद्रपूर लोकसभेसाठी हंसराज अहिर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. आपल्यासोबत हंसराज अहिर आहेत. भैया, तुमच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे, कोणत्या प्रमुख मुद्द्यांना घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं जाणार?
निवडणुकीला मुद्दे बदलत जातात, मुद्दे घेऊन विकासाचा मुद्दा प्राथम्य राहील. सबका साथ सबका विकास म्हणून प्रधानमंत्री गेली 5 वर्ष देशाचं नेतृत्व करीत आहे, तो मुद्दा प्रामुख्याने राहील. अंतर्गत सुरक्षा, कायदा सुव्यवस्थेसोबत विकासाशिवाय जिल्ह्याच्या सिंचन आहे, रोजगार आहे, उद्योग आहे, रेल्वेची आहे सुविधा, रस्ते, सगळे विकासाचे विषय घेऊन आम्ही जाऊ. जे उरलेले कामं पूर्ण करण्याकरता आम्ही लोकांना आश्वस्त करू.
भैया, सध्या काँग्रेसचा उमेदवार जाहीर झाला नाही, ते उमेदवार देऊ शकत नाही जिल्ह्यामध्ये, तुम्ही काय कसं बघताय सगळं?
तर काँग्रेस पक्षाचा विषय, त्यांची निवड प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये मी भाष्य करू इच्छित नाही. तर काँग्रेस पक्ष दरवर्षी दर निवडणुकीत उमेदवार उभा करतो हेच मला माहीत आहे. तो त्यांची प्रक्रिया ते जाणे. व तुम्ही निवडणुकीला जात असताना मला याची पूर्ण जाणीव आहे की मला मुकाबला करायचा आहे. चौथ्यांदा मी खासदार बनलो आहे, की पाचव्यांदा पुन्हा पक्षाने संधी दिली. मी आपल्या माध्यमातून पक्ष नेतृत्वाचा आभार मानतो. प्रधानमंत्रीजी असतील, राष्ट्रीय अध्यक्ष असतील, गडकरीजी असतील, मुख्यमंत्री आहेत, सगळ्यांनी माझ्या नावाची शिफारस करताना विश्वास दाखवला. मी जनतेच्या विश्वासात खरा ठरेल असा मी प्रयत्न करीन.
भैया, बाळू धानोरकर हे लोकसभेच्या रिंगणात असणार असं जाहीर केलं आहे, किती आव्हानात्मक असू शकते हे?
मला निवडणुकीमध्ये किती उमेदवार असतील, काय असतील हे मला माहीत नाही. मला एवढं माहीत आहे की भारतीय जनता पक्षाने मला उमेदवारी दिली, NDAचा मी उमेदवार आहे. भाजप, शिवसेना, RPI, अन्य काही मित्रपक्ष अजून येतीलही, या सगळ्यांच्या सहकार्यानं मला समोरच्या उमेदवारांचा मुकाबला करायचा आहे. मी चेहरे पाहून उत्तर देणार नाही आपल्याला. मी पक्ष आहेत माझ्यासमोर कोणी, त्यांच्याशी मला मुकाबला करायचा आहे. स्पर्धक हा स्पर्धक असतो, तर सन्मान करून मी निवडणूक लढवीन त्यांच्या विरोधात. मी दुश्मन त्यांना मानत नाही. Thank you.